समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, त्याचबरोबर कुठल्याही गोष्टींसाठी महत्त्वपूर्ण कार्यासाठी शुभ दिवस कोणते, कोणता सप्ताह तुमच्यासाठी आनंददायी जाणार आहे याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतो? तुमचा आत्मविश्वास. लग्नस्थानामध्ये राहुदेव उपस्थित झाले आहेत 18 मे पासून. त्यामुळे लग्नस्थानात जेव्हा राहुदेव येतात त्यावेळेस थोडंसं तुम्हाला मन विचलित करतात, संभ्रमित करतात, एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन घेताना द्विधा मनस्थिती निर्माण करून देत असतात. त्यामुळे हा संपूर्ण महिना आत्मविश्वासाच्या दृष्टीने उत्तम आहेच, परंतु कामाचं नियोजन करताना मात्र द्विधा मनस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणून विशिष्ट राहुदेवांची उपासना सांगणार आहे, ती तुम्हाला करायची आहे. लग्नस्थानाचे अधिपती शनिदेव होता, ज्यांचं गोचर धनस्थानात होते. त्यामुळे कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढणं, कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने सुद्धा संमिश्र स्थिती निर्माण होणं असे काहीसे योग आहेत. एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची आहे, करू की नको अशी द्विधा मनस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या माध्यमातून कामाला विलंब होतोय, असे काही प्रसंगातनं तुम्ही जाताय तर तुम्हाला सांगू इच्छिते या संपूर्ण महिनाभर शनिदेवांची उपासना करा, म्हणजे निश्चित तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं सौख्य आणि त्याचबरोबर योग्य ठिकाणी गुंतवणुकीचे योग येतील. याबरोबर जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये काम करत असाल तर त्यासाठी सुद्धा उत्तमरित्या फळ प्राप्त करून देणारी स्थिती निर्माण होऊ शकते. राशी कुंडलीतील तृतीय भावाकडे जाऊयात. तृतीय स्थानावर आपण पराक्रम आणि परिश्रम पाहतो. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर या राशी आणि मंगळदेवांचं गोचर हे सिंह राशीतनं होतंय. त्यामुळे 6 जून नंतरचा कालावधी हा परिश्रमासाठी उत्तम आहे. योग्य पद्धतीने तुम्ही कार्य करू शकणार आहात, परिश्रम करू शकणार आहात, त्याचे फळ तुम्हाला प्राप्त करून घेऊ शकणार आहात. तोपर्यंत मात्र संमिश्र स्थिती आहे. त्यामुळे या महिन्याचा दुसरा, तिसरा आणि चौथा आठवडा तुम्हाला महत्त्वपूर्ण कार्यासाठी पूर्णत्वाला घेऊन जाण्यासाठी अतिशय उत्तम आहे. 1 ते 7 या पहिल्या सप्ताहामध्ये तुम्हाला मात्र जास्तीत जास्त कष्ट पडू शकतात, अधिक कार्य तुमच्याकडनं करून घेणारी स्थिती निश्चित आहे. राशी कुंडलीतील तृतीय भावावर आपण प्रवासाचे योग पाहतो. छोट्या खाणी प्रवासाचे योग वारंवार येऊ शकतात आणि प्रवासामध्ये काही गोष्टी विस्मरण होणं, हरवणं अशा काही गोष्टी घडू शकतात. त्यामुळे विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे. या ठिकाणी शुक्रदेवांची उपस्थिती आहे 29 जून पर्यंत. त्यामुळे कला क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, मीडिया क्षेत्रामध्ये काम करता, युट्यूबर म्हणून तुम्ही काम करताय तर तुम्हा सर्व वर्गाला सांगू इच्छिते अतिशय शुभ आणि तुमच्या मनाप्रमाणे एखादं काम, महत्त्वपूर्ण काम पूर्ण करून देणारी स्थिती आहे. नक्कीच तुम्ही कार्याचा आढावा आणि कामाला गती प्राप्त करून घ्यायची आहे.
यामुळे तुम्ही कामे करताना ते महत्त्वपूर्ण कार्य योग्यरित्या पूर्ण कसं होईल याकडे लक्ष द्यायचं आहे. यासोबत राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथं घर कशाचं आहे? वास्तू आणि वाहन सुखाचं आहे, मातृसुखाचं आहे. या सर्व दृष्टीने विचार केला तर राशी कुंडलीतील चतुर्थ भावाचे स्वामी जे आहेत शुक्रदेव, ज्यांचं गोचर हे तृतीय भावातनं होतंय, त्यामुळे शुक्रदेव तुम्हाला विशिष्ट कार्यामध्ये व्यस्त करतील, महत्वाकांक्षा जागृत करून देतील, आनंद उत्साह निर्माण करून देतील. परिश्रम करताय पण त्या परिश्रमाचा परिहार सौम्य करण्यासाठी मदत करतील. अर्थात तुम्हाला हा संपूर्ण महिना वास्तू आणि वाहन खरेदी करायची असेल तर त्यासाठी तो उत्तमच आहे. त्याचबरोबर सर्व प्रकारची सुखे प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा उत्तम आहे. मातृसुखासाठी सुद्धा उत्तम स्थिती या संपूर्ण महिनाभरात लाभत आहे. राशी कुंडलीतील पंचम स्थानाकडे जाऊया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारं पाचवं घर आहे. पाचव्या घरामध्ये असणारी मिथुन राशी, बुधदेवांचं गोचर सुद्धा 6 जून पासून पंचमातनं होतंय. नक्कीच तुमच्या अभ्यासामध्ये तुम्हाला मन लागणं, मनस्थिती उत्तम राहणं, अभ्यासवृत्ती जागृत होणं, त्याचबरोबर तुम्ही सायन्स किंवा कॉमर्सने शिक्षण घेता तर तुम्हाला कामामध्ये, अभ्यासामध्ये मन रमणं असे उत्तम योग आहेत. पहिली ते दहावी पर्यंतच्या वर्गाला सांगू इच्छिते, तुम्हाला पाचवा गुरु सुरू आहे, राशीला साडेसाती सुरू आहे, त्यामुळे काही अंश तुमच्या अभ्यासामध्ये दिरंगाई होते, टाळाटाळ होतीये आणि त्या माध्यमातून आई बाबांचे रोज तुम्हाला बोलणे ऐकावे लागत आहेत. अशा बालवर्गाला सांगू इच्छिते, नक्कीच तुम्हाला पंचमातील गुरुदेव आता अभ्यासवृत्ती जागृत करून देतील. शनी महाराजांची साडेसाती सुद्धा तुम्हाला सौम्य होऊ शकते. अभ्यासामध्ये यश मिळावं यासाठी तुम्ही मारुती स्तोत्राचं पठण नित्यनेमाने करायचं आहे. ज्यांना साडेसाती आहे अशा सर्व वर्गांनी करण्यास अतिशय उत्तम फळे प्राप्त होऊ शकतात शनी महाराजांच्या कृपेने. राशी कुंडलीतील पंचमावरून आपण संततीचं सौख्यही पाहतो आणि त्या दृष्टीने सुद्धा अतिशय उत्तम स्थिती आहे. राशी कुंडलीतील पंचमावरून आपण प्रेम प्रणयाचे योग पाहतो, त्या दृष्टीने सुद्धा अतिशय उत्तम स्थिती हा महिना दर्शवतो. षष्ठ स्थानावरून आपण आरोग्य पाहतो. आरोग्याच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानावरून जोडदाराचं सुख पाहिलं जातं. सप्तम स्थानामध्ये केतुदेवांची उपस्थिती आहे. या ठिकाणी सिंह राशी आहे. रविदेवांचं गोचर हे वृषभेतनं चतुर्थ भावातनं होत आहे आणि सप्तमामध्ये मंगळदेव आलेले आहेत. त्यामुळे जोडदाराचं सुख संमिश्र प्रमाणात मिळेल. काही अंशी मतभेद होऊ शकतात, पण दुसरा आणि चौथा आठवडा यासाठी कारणीभूत ठरू शकतो. पहिल्या आठवड्यामध्ये मात्र तुम्ही एखादा महत्त्वपूर्ण निर्णय पूर्णत्वाला घेऊन जाऊ शकता एकमेकांची साथ सोबत देऊन. याचबरोबर भागीदारी पार्टनरशिप मधील एखादा बिझनेस असेल तर तो पार्टनरशिप मधील व्यवसाय सुद्धा अगदी उत्तमरित्या पुढे घेऊन जाऊ शकणार आहात एकमेकांच्या सहकार्याने. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावर आपण भाग्योदय आणि नोकरीचे योग पाहतो. या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी तूळ राशी आणि शुक्रांचं गोचर हे मेष राशीतनं परिश्रम स्थानातनं होत आहे. शुक्रदेव भाग्याला पाहतायत, त्यामुळे भाग्योदय होईल, नवीन नोकरी प्राप्त होईल, नोकरीमध्ये मन रमेल. नवीन ठिकाणी तुम्ही जरी जॉब सुरू केलेला असेल तर त्या जॉबमध्ये सुद्धा तुम्हाला उत्तमरित्या यश देणारी स्थिती आहे.
याचबरोबर व्यावसायिक वर्गाला सांगू इच्छिते, व्यापार वाढवण्यासाठी तुमच्याकडनं जास्तीत जास्त प्रयत्न या महिन्यात होणं आवश्यक आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून विचार केला तर थोडासा तुम्ही तुमचा व्यवसाय पुढे घेऊन जाण्यासाठी कमी पडताय की काय असे काहीसे योग दिसून येत आहेत. त्यामुळे नक्कीच तुमच्या कामाची गती वाढवायची आहे, नियोजन करायचं आहे, मीटिंग्स प्लॅन करायच्या, त्यासाठी तुम्हाला दुसरा आणि चौथा आठवडा अतिशय उत्तम आहे. या माध्यमातून तुम्हाला नक्कीच तुमचा व्यापार पुढे घेऊन जाता येऊ शकेल. कागद, कापड, सोने, चांदी व्यापारी वर्ग यांच्यासाठी संमिश्र स्थिती आहे. लोखंड आणि त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यावसायिक वर्ग, काम करणारा वर्ग यांच्यासाठी अतिशय उत्तम ग्रहस्थिती आहे. लाभाची संधी उत्तम आहे. काही अंशी साडेसातीतनं तुम्ही जाताय, त्यामुळे आर्थिक नियोजन लागत नाहीये, मोठ्या प्रमाणात खर्च होतोय. दर महिन्यात नवीन एक संकट समोर उभं असतं आणि त्या संकटाला सामना करता करता संपूर्ण महिना निघून जातो. काही परिस्थितीतनं जाणारा सुद्धा कुंभ राशीचा वर्ग आहे, यांना सांगू इच्छिते लाभाची स्थिती आता उत्तम होत आहे. नक्कीच तुम्ही जे काम करताय त्या कामातनं यश मिळेल, लाभ प्राप्त होईल आणि त्या माध्यमातनं तुमच्यावरती असणारं कर्ज जे आहे, ऋण जे आहे ते कमी करण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न सुद्धा होऊ शकतात. खर्चाचं प्रमाण या महिन्यामध्ये वैयक्तिकरित्या मध्यम प्रमाणात दिसून येते, पण कुटुंबाच्या जबाबदाऱ्या वाढतील किंवा काहीतरी नवीन खरेदी होईल, या माध्यमातून खर्च होऊ शकतो. राशी कुंडलीतील 12 स्थान आणि त्यावरून आपण आता माहिती घेतली. ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठी पाचवा गुरु सुरू आहे. नक्कीच विवाहाचं कार्य उत्तमरित्या संपन्न होऊ शकतं, सिद्धीला जाऊ शकतं, तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. तर आता आपण उपासनेकडे जाऊयात. उपासनेचं माध्यम निवडायचं आहे कारण तुम्हाला साडेसाती आहे. दररोज मारुती स्तोत्र वाचन करायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि त्याचबरोबर गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. या माध्यमातून संभ्रमित स्थिती कमी होईल, जोडीदाराचं सुख मिळेल आणि त्याचबरोबर उद्योग व्यवसायामध्ये तेजी प्राप्त होईल. आज आपण समजून घेतलं कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.